उद्धव ठाकरे नसून समोर एकनाथ शिंदे असणार आहेत. ते त्यांना कितपत स्पेस देतात, सोबतच अजित पवारांना कसं सांभाळून घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोचक ठरणार आहे की महापौरांची निवड ही जनतेतून होते की जुन्या सदना संधी देऊन, नवीन आलेल्यांना संधी देऊन सत्तेचा समतोल राखणं भाजपसमोरचं आव्हान असणार आहे. त्याच वेळेला अजित पवार सुद्धा गेल्या महिन्याभरापासून ॲक्शन मोडमध्ये आहेत, ते संपूर्ण राज्यभर फिरतायत. गेल्या 5 वर्षापासून संपूर्ण राज्याचं ज्या गोष्टीकडे लक्ष लागलं होतं त्या गोष्टीचा निकाल आता लागलेला आहे. सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या असे निर्देश वजा आदेश राज्य शासनाला दिले आहेत आणि राज्य शासनाने सुद्धा निवडणुका घेण्यासाठी अनुकूलता दर्शवलेली आहे. तर चला तर बघूया संपूर्ण विषय काय आहे. नमस्कार, मी सौरभ आणि आपलं स्वागत आहे Vishay Haard आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे चॅनल फक्त बातमी नाही तर बातमीमागची खरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतं. तर आत्ताच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळात महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रत्येक बातमीमागची जर खरी कहाणी जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. तर पूर्ण महाराष्ट्रात 27 महानगरपालिका, 34 जिल्हा परिषद, 352 पंचायत समिती, 228 नगर परिषदा यांच्या निवडणुका गेल्या 5 वर्षांपासून प्रलंबित होतं. सुरुवातीला कोविड, कोरोना काळ, त्यानंतर OBC आरक्षण आणि त्यानंतर झालेल्या प्रभाग रचनेचा वाद ह्यामुळे कोर्टात ह्या निवडणुका प्रलंबित होत्या. अजूनही OBC आरक्षणाबद्दलची केस सुरू आहे. त्याचबरोबर नवीन जुन्या प्रभाग रचनेचा वादसुद्धा कोर्टात आहे. मात्र कोर्टाने स्पष्ट निर्देश दिलेत की ह्या खटल्यांचा निकाल योग्य त्या वेळेत लागेल, पण त्यासाठी तुम्ही निवडणुका तटवू नका. त्यामुळे येणाऱ्या एका महिन्यात निवडणुका जाहीर करावी आणि पुढच्या 4 महिन्यात निवडणुका पार पाडाव्यात अशा सक्त सूचना सुप्रीम कोर्टाने दिल्या आहेत. पण आत्ता जर आपण बघितलं तर येणारा काळ हा पावसाळा असणार आहे, कारण एक महिन्यानंतर जून महिना स्टार्ट होईल आणि जून महिन्यानंतर पूर्ण 3 महिने म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट हे 3 महिने तर पावसाळ्याचे असणार आहेत. त्यामुळे सप्टेंबरचा शेवट किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला निवडणुका होऊ शकतात किंवा ज्या पद्धतीनं आपल्या विधानसभेच्या निवडणुका होतात त्या दरम्यानचं वेळापत्रक हे या निवडणुकीचं असू शकतं. कारण ह्या निर्णयाच्या विरोधात म्हणता येणार नाही, पण ह्या निर्णयात फक्त सूट द्यावी 1-2 महिन्यांची म्हणून महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग कोर्टात जाऊ शकतं आणि कोर्टात एक अपील करून निवडणूक कार्यक्रम जाहीर करेल, पण तो कार्यक्रम ऑक्टोबरच्या सुरुवातीला किंवा ऑक्टोबर मिडपासून नोव्हेंबरपर्यंत असेल असा एक सामान्य अंदाज आहे. तर ही निवडणूक गेल्या 5 वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रशासक होते, म्हणजे बऱ्यापैकी महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा, ह्या ठिकाणी प्रशासक होते. तर नव्याने इचलकरंजीसारखी महानगरपालिका स्थापन झाली, त्यांची पहिली निवडणूक असणार आहे. त्याचबरोबर काही नवीन नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींची स्थापना झाली आहे, त्यांचीही पहिली निवडणूक असणार आहे. त्याचबरोबर आत्ता ही खरी लढाई असणार आहे ती काँग्रेस विरुद्ध भाजपची, कारण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसचा नेहमीच वर्चस्व राहिलेला आहे. जरी गेल्या 10 वर्षात काँग्रेस सत्तेत नसली राज्यात तरी प्रत्येक नेत्याने आपापले गड सांभाळून ठेवले. जसे की कोल्हापूर हा कायमच सतेज पाटलांनी स्थानिक स्वराज्य संस्था गटात राखून ठेवला आहे. काही काळासाठी तो म्हणजे जिल्हा परिषदमध्ये काही काळ भाजपची सत्ता होती, मात्र त्यानंतर तीही सत्ता त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून पलटली आणि महानगरपालिका गेली 15 वर्षे त्यांच्या ताब्यात आहे. त्याच पद्धतीनं बाळासाहेब थोरात असतील, यशोमती ठाकूर असतील, त्यानंतर आपल्या सांगलीचे विश्वजित पाटील असतील, यांनी आपले आपले गट राखलेले आहेत. पण आत्ता भाजपची ताकद आधीपेक्षा खूप वाढलेली आहे. 2014ला 105 आमदार असणारा पक्ष आज मोठ्या 110 आमदार असणारा पक्ष आज मोठ्या प्रमाणात 132 आमदारांचा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. आणि यावेळी त्यांच्या संग बार्गेनिंग करायला उद्धव ठाकरे नसून समोर एकनाथ शिंदे असणार आहेत. ते त्यांना कितपत स्पेस देतात, सोबतच अजित पवारांना कसं सांभाळून घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण काय गेल्या निवडणुकीत जिथं पुण्यासारख्या ठिकाणी भाजपने एक हाती सत्ता मिळवली होती, तिथं ते आता अजित पवारांना कसं सामावून घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर गेल्या निवडणुकीत मुंबईसारख्या महानगरपालिकेत चांगल्या जागा निवडून येऊन पण त्यांनी विरोधात बसण्याची भूमिका घेतली किंवा ती सत्ता उद्धव ठाकरे शिवसेना गटाला सोडली, शिवसेनेला एकत्र शिवसेनेला सोडली. त्यावेळेला उद्धव ठाकरे गट अस्तित्वात नव्हता, एकत्र शिवसेनेला दिली. पण आत्ता भाजपचं मुख्य टार्गेट असणार आहे मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, ह्या नागपूर महानगरपालिका, ह्या 5-6 मोठ्या महानगरपालिका. त्याचबरोबर 34पैकी जास्तीत जास्त जिल्हा परिषदांमध्ये त्यांना स्वतःची स्वबळावर किंवा स्वतःची मेजॉरिटी असणारी सत्ता आणण्याचे स्वप्न असणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांचे असावे, जास्तीत जास्त पंचायत समिती अध्यक्ष भाजपचे असावे, जास्तीत जास्त नगरपालिकेचे नगराध्यक्ष भाजपचे असावेत, ही भाजपची मनीषा असणार आहे. आता हे बघणं रोचक ठरणार आहे की महापौरांची निवड ही जनतेतून होते की जुन्या सदस्यातून होते, हा निर्णय अजून आलेला नाही. येणाऱ्या महिन्याभराच्या काळात हे सगळं चित्र स्पष्ट होईलच. त्याचप्रमाणे निवडणुका ह्या जुन्या प्रभाग रचनेनुसार होतील की नवीन प्रभाग रचनेनुसार हे बघणं रंजक ठरणार आहे. मात्र गेल्या 3 महिन्यापासून जर आपण भाजपच्या हालचाली बघितल्या तर त्यांनी बावनकुळेंसोबत कार्यकारी अध्यक्ष असं रवींद्र चव्हाणांची नियुक्ती केली आहे. त्यानंतर त्यांनी रवींद्र चव्हाणांनी पदभार स्वीकारल्यापासून एक मोठी गोष्ट केली आहे की त्यांनी मंडलांची संख्या वाढवली. म्हणजे एक स्थानिकमधल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला मोठ्या पदावर काम करण्याची संधी दिली आहे. जर एक्झॅक्ट डेटा नाही पण जर आपण एक ओव्हरव्ह्यू बघितला तर 30% पदाधिकारी भाजपमध्ये वाढलेत. त्याप्रमाणे भाजपमध्ये इन्कमिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात होतं आहे. पण आता भाजपसमोर एक मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना न्याय देणं, जुन्या कार्यकर्त्यांना सामावून घेऊन नवीन कार्यकर्त्यांनासुद्धा पक्षात संधी देणं, सत्तेत संधी देणं, गेले वर्षानुवर्षे जे भाजपसाठी राबतायत त्यांना संधी देऊन, नवीन आलेल्यांना संधी देऊन सत्तेचा समतोल राखणं भाजपसमोरचं आव्हान असणार आहे. त्याच वेळेला अजित पवारसुद्धा गेल्या महिन्याभरापासून ॲक्शन मोडमध्ये आहेत. ते संपूर्ण राज्यभर फिरतायत. आजी माजी पदाधिकाऱ्यांचा, आजी माजी आमदारांचा, आजी माजी खासदारांचा राष्ट्रवादीत प्रवेश घडवून घेत आहेत. त्यांनी सांगलीमध्ये गेल्याच महिन्यात 5 माजी आमदारांचा प्रवेश घडवून आणला. त्यामुळे ते सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरणार आहेत. त्यांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस हा संस्थात्मक पक्ष आहे, म्हणजे त्या पक्षातल्या प्रत्येक नेत्याच्या मागं एखाद्या स्थानिक संस्थेचं किंवा सहकारी संस्थेचं जाळं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत अजित पवारांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे आणि त्यांना भाजप महायुती म्हणून लढताना काय स्थान देतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण ह्यामध्ये सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे ती एकनाथ शिंदे यांची, कारण एकनाथ शिंदे यांचं स्वतःचं ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंबई ह्या ठिकाणी स्वतःचं वर्चस्व आहे. पण जसं जसं ते पश्चिम महाराष्ट्रात किंवा विदर्भात, मराठवाड्यात जातील त्यांच्याकडं एक दोन एक दोन नेते आहेत. टोटल त्यांच्या 56 आमदारांपैकी बऱ्यापैकी आमदार हे पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई कोकण विभागातूनच आहेत. त्यानंतर जे जसं की आपण बघतोय शिवसेनेनं मुंबईनंतर जर कुठं सत्ता मुंबईच्या सुद्धा आधी सत्ता छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळवली होती, ती सत्ता एकनाथ शिंदे राखू शकतील का? तिथं भाजप त्यांना मोठा पक्ष होण्याची संधी देईल का? त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेत एकनाथ शिंदे यांचा रोल काय असणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातील लोक एकनाथ शिंदे यांना शिवसेना म्हणून स्वीकार करतील काय, हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्याच्यानंतर आपण जर विचार करायचा झाला तर शरद पवार गट, शरद पवार गटाचे सध्या 10 आमदार आणि 8 खासदार आहेत. ह्या ठिकाणी जर त्यांनी जशी कामगिरी लोकसभेला केली तशा कामगिरीची जर पुनरावृत्ती करायची असेल तर शरद पवार, जयंत पाटील, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, आव्हाड, जितेंद्र आव्हाड ह्या सर्वांना कंबर कसून मेहनत करावी लागणार आहे. मात्र जर आत्ता ग्राउंडवरली परिस्थिती बघितली तर शरद पवार गट स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत इतक्या ताकदीने उतरेल असं वाटत नाही, कारण हां जे जे ज्या ज्या ठिकाणी आमदार निवडून आलेत त्यांचे ज्या ज्या ठिकाणी खासदार आहेत त्या ठिकाणी थोडा लढा देतील, पण अन्यत्र त्यांचा म्हणजे काही ठिकाणी त्यांचं अस्तित्व जाणवणारच नाही. अशीच सेम गत उद्धव ठाकरे गटाची होणार आहे. उद्धव ठाकरे गटाकडे चेहरा आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंसारखा चेहरा आहे, पण त्यानंतर जी पक्ष संघटना लागते, जे मायक्रो प्लॅनिंग लागतं ते त्या संघटनेकडनं कमी पडतं किंवा कार्यकर्त्यांना द्यायला लागणारं आर्थिक पाठबळ उद्धव ठाकरे गट असू दे किंवा शरद पवार गट यांचं कमी पडणार आहे. शरद पवार गट तरी मॅनेज करू शकेल काही गोष्टी, पण उद्धव ठाकरे गटाचं थोडं ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींमध्ये मोठी कसोटी लागणार आहे. कारण जर आपण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत बघितले तर त्या लार्ज स्केल इलेक्शन्स असतात, ज्यामध्ये परसेप्शन म्हणजे लोकांच्या समोर आपण कसं जातो यावर बऱ्यापैकी मतांची बेरीज ठरते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिथे की महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, मतदारसंख्या खूप कमी असते आणि तिथं स्थानिक प्रश्न आणि त्या उमेदवाराची इमेज ह्या गोष्टी बऱ्यापैकी लोकांना मतदान करताना त्यांच्या मतदानाच्या पॅटर्नवर परिणाम करतात. त्यामुळे आत्ता उद्धव ठाकरे गटाकडे म्हणावे तसं कार्यकर्त्यांचे जाळे नाही आहे किंवा तसे पदाधिकारीसुद्धा नाही आहेत. जे काही पदाधिकारी होते ते सुद्धा लोकसभा विधानसभा इलेक्शननंतर झालेल्या पराभवानंतर बऱ्यापैकी शिंदे गटात प्रवेश केल्याचे आपण पाहतोय. त्यामुळे आत्ताची इलेक्शन ही इंटरेस्टिंग होणार आहे. इलेक्शन कितीही म्हटलं तरी ही इलेक्शन भाजप विरुद्ध काँग्रेसच असणार आहे पुन्हा एकदा. त्यामध्ये शिवसेना आपलं स्वतःचं अस्तित्व शिंदे गट कसा निर्माण करतो, उद्धव ठाकरे गट कसा निर्माण करतो किंवा राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा लोकसभेसारखं शरद पवार कमबॅक करतील का, की अजित पवारांनी जी चमक आपल्याला विधानसभेत दाखवली ती आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेत दाखवतील. ह्या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण आता येणाऱ्या महिनाभरात पाहणार आहोत. त्यासाठी आपण सर्वात आधी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काळात आपण प्रत्येक गोष्टीचं अभ्यासपूर्ण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मेनली आपलं चॅनल कोल्हापूर बेस असून कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे ह्या भागातल्या आपण जवळपास सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या इतर ठिकाणी जेवढ्या काही मोठ्या घडामोडी करतील त्याही आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकींचा विचार करता तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं की ह्या येणाऱ्या निवडणुकींमध्ये ही निवडणूक महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी होईल की सहा पक्ष स्वबळावर लढून काहीतरी नवीन समीकरणं स्थानिक स्वराज्य संस्था गटात अस्तित्वात येतील, ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.